आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटलांना टोकाचं उपोषण केलं. त्यांच्या उपोषणाची दखल घेत सरकारनं आज निर्णय दिला आणि जो जी आर आहे, ज्यांनी जी मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली होती सरकारने पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मूळ गाव असलेल्या मातुरीमध्ये त्यांचे वडील त्याचबरोबर त्यांच्या मातोश्रीने देखील जल्लोष साजरा केलेला आहे. हेच ते संपूर्ण मातुरीकर आहेत. त्यांचे वडील देखील या ठिकाणी गुलालामध्ये नाकून निघालेले आहेत. या म- मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात येते. या ठिकाणी मोठा जल्लोष साजरा करण्यात येतो. मनोज जरांगे पाटलांच्या या ठिकाणी वडिलांनी देखील अंगावर गुलाल घेतलेला आहे. त्यांनी मोठा उत्साह साजरा केलेला आहे. माझ्या लेकाचं मागणी सरकारने पूर्ण केल्याची भावना देखील बोलून दाखवलेली आहे. मोठा उत्साह त्यांच्या वडील करतात. पेढे पेढे भरताना पाहायला मिळतात. पेढे देखील आंदोलकांनी त्यांना भरवलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या एक साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य म्हणावं लागलं आपल्याला. मनोज जरांगे पाटलांच्या वडिलांना आंदोलकांनी पेढे देखील भरवलेले आहेत. या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या वडिलांना वडिलांना पेढे भरवतात. या ठिकाणी आपण चित्र बघू शकतोय. त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांना आता पेढे देखील भरवलेत. काय सांगाल पाटील, अं, सरकारने मागणी पूर्ण केलेली, काय सांगाल तुम्ही?
सरकारने केलेली ना मागणी पूर्ण.
हम्म, हम्म,
आता काय नाही राहिलं त्यांच्याकडे आपलं, त्यांनी चांगलं केलं आपलं बिचारे.
हम्म, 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 हम्म. काय वाटतंय तुम्हाला आता, काय वाटतंय लेकाबद्दल, काय वाटतंय, काय बोलाल नक्कीच?
काय नाही, तुम्हाला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला, मंत्रिमंडळाला आनंद झाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं? का नाही झाला?
हा, अनेक वर्ष झाले मनोज जरांगे पाटील झटतात, संघर्ष करतात.
ज- हा लय ज- लय झटला लय, पण यश आलं आहे चांगलं.
हम्म, हम्म, हम्म,
हा, तुम्ही किंमत राहून द्या आता इथून पुढं आरक्षण टिकायसारखं द्या.
हम्म, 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 हम्म,
हा, अ, पुन्हा का गुलालाचा येलच्या माळाचं गुलालाच उधळी तर रा- राहू नका, अपमान करू नका, अपमान करणार बी नाही ते.
हम्म, हम्म, हम्म,
आता शिंदे साहेबनी शपथ खाल्लेली याची
हम्म, हम्म,
शिवाजी महाराजाची, त्याने बरोबर पूर्ण काम केलं ना.
हम्म, हम्म, हम्म.
हा, जनतेला खुश केलं. चालेल.
आता तुम्हाला पेढे देखील भरवले, एकीकडे आनंद उत्सव, पण मनोज जरांगे पाटलांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसले आज, अश्रू, कारण त्यांना हूर दाटून आलं त्यांचं, म्हणजे त्यांना आनंद उत्सव इतका दाटला की मनामध्ये मी जिंकलोय आज.
हा हा हा
काय वाटतं तुम्हाला लेकाबद्दल?
हा, नाही काय नाही, चांगला आनंद वाटतो, तुम्हाला वाटतो, आम्हाला वाटतो.
काय काय बोला बोला बोला.
तुम्हाला आनंद झाला, जनतेला आनंद झाला, मंत्रिमंडळाला आनंद झाला.
हम्म.
आता
आता सरकारला काय, याच्या अगोदर देखील गुलाल उधळला होता, मात्र पुन्हा एकदा मुंबईला जायची वेळ आली. मात्र पाटील आज म्हणले पुन्हा मुंबईला यायची वेळ येऊ देऊ नका किंवा दगा फटका करू नका.
नाही नाही, दागा फटका करणार नाही आता.
काय सांगणार सरकारला तुमचं?
आता सरकार म- देणार ना आता. दोन एकदा झालं, दोनदा झाला, तीन बारे तसंच असतं का?
हम्म.
तसं होणार नाही आता.
हम्म.
ते आरक्षण देणार, ते आता साऱ्या मान्य कबूल करणार.
हम्म. आज जल्लोष साजरा केला तुम्ही, आज गुलाल उधळलाय मस्तपैकी.
हा हा हा, गुलाल उधळाचे सारे सारे खुश झाले,
सारे खुश झाले आज.
हम्म.
सारे महाराष्ट्र खुश झालं, मराठी खुश झाले.
हम्म.
मराठीची पुण्य आहे ना, हा त्यांची पुण्य आहे बिचाऱ्याची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ते असले मग सगळ्याचे पुण्याने कोणी बी माणूस हे होत असतो, त्यातलं काही नाही.
हम्म. दोन दिवसामध्ये जरांगे पाटलासोबत काही बोलणं वगैरे झालं का फोनवरून, काही निघायच्या वेळेस अगोदर काही मुंबईला?
आलता ना ती इथं येत होता.
हम्म, काय म्हटले काय म्हटले?
मला नाही सांगत ती मग उपोषण करायचं मग मी त्याला उप हा उपोषण करून देत नव्हतो ना मी, त्याच्यामुळे ते एकूण या यायचंच नाही म्हणलं.
हम्म, हम्म. पण हट्टी खूप हट्टी ते. हा हा. पण समाजासाठी सगळं त्यांनी ध्येयपणा लावला.
ते ते म्हणायचा आता पण तुम्ही होते मायबाप, पण आता जनता माय मायबाप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा आता तुम्ही मध्ये बोलायचंच नाही ना, मग बोलायचंच बंद केलं
पण तुमच्या लेकाने मोठं नाव केलं या राज्यामध्ये,
ना. मोठं म्हणजे जनतेचं कल्याण झालं.
काय कसा अभिमान वाटतो तुम्हाला?
हा त्याचं तर आहेच, पण जगाचं कल्याण असं मराठ्याचं कल्याण झालं की तुम्हाला सांगतो कोणीच पुसत नव्हतं ना यांना.
हम्म.
लय टाईम आलता मोठा भारी.
हो हो हो.
हा पण ते देवाने ठेप्याला बसिलं.
लेकाबद्दल काय वाटेल तुमच्या?
काय नाही बा, त्या सारा आनंद वाटतो ना, साऱ्या जनतेलाच आनंद वाटतो ना, आम्हाला नाही वाटत का मग?
हम्म.
असं आहे ना.
पहिल्यापासून जरांगे पाटील अशी हट्टी होती का?
हट्टी पहिल्यापासून.
असेच आहे पहिल्यापासून असं ज्याने झाडावर बांधायचे मी काढून टाकायचं, पुन्हा पाच पंचवीस बांधायचा.
म्हणजे समाजासाठी सगळं.
हा समाजासाठी कराय.
आता आनंद वाटतोय तुम्हाला?
हा आता सारा आनंद झाला, जनतेला झाला ना आम्हाला झाला. आमच्यापासून जनतेला जास्त आनंद झाला आम्हाला. हा जनता लय पळाली हो, काय ते काय उपाशी तापाशी राहिलेत लोक.
हाल बघितले तुम्ही.
हा लय हलका आले ते.
हम्म, हम्म, हम्म,
हा मग
हा इथं आपण
हम्म,
पंचवीस पंचवीस
आणून
हम्म. एक मिनिट, हा बोला बोला.
लय मा माणसं म्हणजे, पण देवाने कल्याण केलं.
कल्याण केलं, आनंद वाटतो आता.
हा आनंद आहे.
सरकारने दगा फटका करून याबद्दल काय बोलणार का?
काही दागा फटका करीत नाहीत, काही करीत नाहीत. त्यांना काय, त्यांना काय अडचण नाही का यायची?
हम्म, हम्म.
हा मराठी काय मेले का सगळेच मग? त्यांना पुन्हा नाही जाता यायचं का तिथं मग? मग तर येणारच नाहीत माघारी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं आहे ना ते. आता दागा फटका नाही करायचा.
हम्म. आज हसता मस्तपैकी, आज हसता जरा आज.
हा हा असं जगात आहे.
आनंद झाला.
नाना खुश आहेत आज.
हा
ना ना चल आले हा.
नाना बोले नक्कीच हे नाना होते, जरांगे पाटलांचे ते वडील आहेत. आज एकदम खुश आहेत ते, मस्त त्यांना वाटतंय. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठा उत्साह त्यांनी आज या ठिकाणी साजरा केलेला आहे. माझ्या लेकाचं जरी नाव असलं तरी समाजासाठी केलेलं आहे. माझा उत्साह त्यांनी या ठिकाणी आज मोठा साजरा केलेला आहे. या ठिकाणावरून साम टीव्हीसाठी एक्सक्लुझिव्ह चित्र असं म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण आज देखील मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.